रान म्हणले की काय सुचत नाही दोघांना. रान म्हणले पोरग कुठं, मोबाईल कुठं, जाऊ द्या कुठं. बर अजून नाही काय केला?
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
पोरं माझी जास्त पैसे कमवत असती तर आम्हा दोघांना हे एवढा त्रास झाला नसता.
आ, तुला आला कमी.
भाई पैसा हो तो क्या कुछ नहीं हो सकता है.
Hello guys, good morning, welcome to my new blog. जायचं का फिरायला? जायचं बरं बरं वा, शिफ्टीवर जायचं म्हणते. हो जायचं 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 जायचं. अरे बापा, हां जायचं, चला चला. इकडे शिकवलं नाही दुसऱ्या कुत्र्याने लगेच शिकवलं त्याला लोळायचं. माकड तोंडी घालो का तोंडी इकडे. संडास करायला लांबचा आणि ह्याचं नुसतं लोळा लोळे. आज बघू आंघोळी घालू गड्याला. काय सिच्युएशननुसार घालायला लागणार आहे. <laughs> घालायची म्हणजे घालू शकत नाही, सिच्युएशन याची कशी आहे त्याच्यावर. माकड तोंडी. हे बाबा झाडावर कोणता पराक्रम केला जी आणि पे फालतूगिरी. चला आज वातावरण बघू शकता गाईज, आज सूर्याचं किरण पण नाही, म्हणजे बघू शकता आभाळ किती आलेला आहे, म्हणजे खतरनाक आभाळ झालेलं आहे. पण पाऊस पडेल का नाही हे सांगता येत नाही. कसं लोळून कसं तोंड केलं बघा की. इकडे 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 बघ, बघी एक स्माईल दे, झमझम आहे की. ए झमझम बघ हो माझं पिल्लू इकडे बघ. हो बघ ए आता तर गेला असोच तू. हो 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 तोंड बघ, तोंड तोंड बघ. हां कसं आहे चकचकीत फेरण लावले लावल्यावर गेला माकड तोंडी. आता खेळ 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 खेळ. आलं कोण कोण आलं कोण आलं? Fitness man Akshay Kumar. बस चाल. हो हो सोड. आलेले आहेत मॅडम, कुणी लक्ष देऊ नका बघ्याकडं. अरे बाप,
तिकडं ते गाडीत घालून
बर, ठेवूया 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 ठेवूया.
तिकडं
आज आंघोळी घालायची कायला?
घाला तुमचं तुम्ही
तू घालणार ना?
जावा यावर यावर किती वाजले बघा.
चला, माझं वातावरण कसं आहे मग?
पाऊस
येईल का?
बस इथं बसा इथं, बसा इथं, बसा इथं. ये राजे इथं बस बस राजे.
सकाळ सकाळी सुरू झालेला आहे पाऊस. रिप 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 रिप, खतरनाक. चला पटकन चार्जिंगला लावू, आवरू आणि रेनकोट घालून जाऊ. थंडीच थंडी वाजती. साहेबांनी तर पसारा मग घातलेला आहे, पसारा. हा हा, बाहेर थंडी वाजते ना, त्यामुळं. मॅडमचा स्वयंपाक चालू आहे, किती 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 करून. चला आता हे बघा, यांचं काहीतरी नवीनच चालू आहे. हा
लावला व्हिडिओ.
वाघ मारताय ते दाखवते, वाघ मारलेला.
जा मग जा, तिला जाऊ दे.
कुठं जाऊ द्या, कुठं?
हा तिला स्वयंपाकाला जाऊ दे.
बर, अजून नाही काय केला?
बघायला होय
काय बघायचं आहे
दार.
ते ते दिसत नाही काय?
पोरं माझी पोरं माझी जास्त पैसे कमवत असती तर आम्हा दोघांना हे एवढा त्रास झाला नसता.
आज तुला आला
अरे मुझे चक्कर आने लग गए अब.
भाई पैसा हो तो क्या कुछ नहीं हो सकता है।
मग
बग्यासाठी आलती रे, बग्याला म्हणलं मग थांबून थांबली.
हो तर.
फालतूगिरी.
मीच भिजवली की, पण बग्याला आता नाही ते.
दहा फोन केलं तर एक फोन नाही माघारी.
मी केला की परत
कशाला बसल्यांतर सगळं
बग्या आणून सोडला आणि मग तुला बघितलं दोन कॉल तुला केला आणि मग इकडं आलो.
मग फालतूगिरी.
येऊन भेटलं होतं का?
त्यांना रा रान म्हणले की काय सुचत नाही दोघांना.
हा नव तुला भेटलं होतं का मग?
रान म्हणले पोरग कुठं, मोबाईल कुठं, असं आहे दोघांचं.
अरे
रानापुढं दुसरं काय सुचतच नाही तर दिवसभर तसंच.
हे बॅटरी दे जातो. तर आठवण दुसरं असते तो.
काय सांगता?
हो भुक्याला त्याला पहिली कर.
अरे बापरा, आता
एक एका चपाती काय एक चपाती खाल्ली नाही.
अरे बापरा,
मग त्या अंड्यामुळं खाल्ली एक तरी, चार राहिलं तुकडं.
अरे बाप, आत्ता जेवण सरा तयार आहे.
झाली कालवण भात झाले, चपात्या करायचं.
Yes boss. आत्ता त्याच्या माय
पण दुपारचा थोडा त्रास होतोय.
बा
वकत नाही, वकी बंद झाली.
शांगिंग.
पण अरे बापरे,
खूप दिवसांनी चपात्या भाजायला लागलोय.
काय रे इळकी तेवढी गिळी बाबा इकडं.
हे बघा,
काय
थंडी वाजते मम्मीला, रानात जायचं ना. चला चपात्या भाजू आणि मग तुम्हाला भेटू. ही बगिरेची आहे, बगिरेची. काय अरे बापरे, ठसका नुसता आहे, नुसता मिरचीचा ठसका आहे.
दोन्ही बी खिडक्या उघडल्या पंखा चालू केला आणि काय आणि वयात आहे.
खाली बस.
चला जीवया, चला जीवया. जय बापांनी भाकरी, चटणी, वांग्याची आमटी आहे आणि तिकडं भाजी आहे शेपूची.
तुम्हाला का चटणी वड्या
चला जीवया. ठसका ठसका मारायला बोलता येईना.
घे घे.
चला काय ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब ते बाय गाईज.